मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, जगात सर्वाधिक जंगलाचे प्रमाण कोणत्या देशात आहे? A Bharat, B Russia, C चीन आणि डी अमेरिका. उत्तर आहे बी रशिया. पुढचा प्रश्न, जगातील एकूण जंगलाच्या प्रमाणात भारताचा वाटा किती टक्के आहे? ए 1.4%, बी 1.9%, सी 1.8%, डी 1.5%. उत्तर आहे बी 1.9%. पुढचा प्रश्न, संत रविदास महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आले आहे? Mumbai, B Ahmedabad, C Varanasi, D Ayodhya. उत्तर आहे बी अहमदाबाद. पुढचा प्रश्न, अलीकडे कोणत्या संस्थेने भारतातील सर्वात मोठी ड्रोन पायलट संस्था सुरू केली आहे? A IIT Guwahati, B IIT Madras, C IIT Roorkee, D IIT Kanpur. उत्तर आहे बी IIT Madras. पुढचा प्रश्न, निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? पर्याय पहा, A Anaimudi, B Bairat, C Kalsubai, D Doddabetta. उत्तर आहे डी दोडाबेट्टा. तुमच्यासाठी एक कोडे, कांड्यावर कांडी आहेत 7 कांडी, त्यावर ठेवली समुद्राची अंडी. कांड्यावर कांडी आहेत 60 कांडी, त्यावर ठेवली समुद्राची कांडी, अंडी, सॉरी अंडी. पर्याय आपण उत्तर याचं कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनल सबस्क्राईब करा आणि स्पर्धा परीक्षा आवड निर्माण होण्यासाठी आपल्या मित्रांना नक्की शेअर करा.